जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
जांभळी कासार न्यूजच्या बातमीला वन विभागाचा तात्काळ प्रतिसाद, शेतकऱ्यांना दिलासा. पिसात्री परिसरातील शेतशिवारात गव्यांच्या हल्ल्यामुळे व पावसामुळे भात पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. या गंभीर परिस्थितीवर जांभळी कासार न्यूजने शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करत सविस्तर बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत वन विभागानं तात्काळ हालचाल केली. वनपाल रुपाली भुचडे, वनरक्षक प्रभाकर ढेकळे, रमेश पाटील तसेच वनमजूर हिंदुराव पाटील, शामराव पाटील, पंगाजी पाटील यांनी नुकसानग्रस्त शेतशिवाराला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत नुकसानग्रस्त पिकांचं प्रत्यक्ष निरीक्षण केलं आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला. वनपाल रुपाली बुचडे यांनी सांगितलं की वन विभाग शेतकऱ्यांच्या बाजूने उभा आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी विभाग प्रयत्नशील आहे. त्यांच्या या संवेदनशील प्रतिसादामुळे शेतकऱ्यांमध्ये दिलासा आणि आत्मविश्वास निर्माण झाला आहे. जांभळी कासार न्यूजच्या बातमीमुळे शेतकऱ्यांचा आवाज वन विभाग व प्रशासनापर्यंत पोहोचला, तर वन विभागाच्या तत्पर कारवाईमुळे प्रशासनाचं जनतेबद्दलचं संवेदनशील वर्तन अधोरेखित झालं. ही कार्यपद्धती सर्वच विभागांसाठी एक आदर्श ठरत आहे. जांभळी कासार न्यूजसाठी पिसात्रीहून राम करले.